हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर आज आहे आमच्याकडे पुरणपोळीचा बेत, तर सर्वांनी जेवायला या. सगळ्यात पहिल्यांदा सांगते, तर इथं मी बघा कुकरला डाळ लावली आहे, म्हणजे की सकाळी चुलीवर डाळ शिजायला टाकलेली, पण डाळ शिजलीच नव्हती, पाऊस यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे मग कुकरला डायरेक्ट <clears throat> शिट्ट्याच घेऊन डाळ शिजवली. आणि एक एक डाळ शिजवता शिजवता इकडे एका साईडला एका साईडच्या बर्नरवर भात शिजायला टाकायची सुरुवात चालली होती. तर <clears throat> इथे मी घेतले साधेच तांदूळ घेतले होते. तर बारक्या कुकरला मी भात लावते. आमटी भात गुळवणी पोळी चांगली लागते. तर आईंना मी विचारत होती, घेतल्याच्यानंतर आईंना विचारते की आई तांदूळ कुठले घ्यायचे, तर म्हणजे की एक आमच्याकडे चांगले असे कोलम आहेत आणि कोलमचा तांदूळ आम्ही वापरतो आणि एक रेशनिंगचा तांदूळ जो साधा भेटतो तो. तर आई म्हणल्या रेशनिंगचाच घे का, तर जो भारीतला तांदूळ असतो कोलम वगैरे तो असा सुटसुटीत होतो आणि अशा आमटीच्या भातावर गोळा भात होतो तो रेशनिंगच्या तांदळाचा होतो. तर ते आईंनी मला सांगितलं, पण मी आधीच घेतला होता त्याच्यामुळे काही नाही, घेऊन टाकला होता. जाऊ दे आता उद्याच्याला बनवायला येईल का, तर आमटी एका दिवसात संपत नाही म्हणून. तर इथे मी भात लावते कुकरला आणि भात लावून झाल्याच्यानंतर <clears throat> पुरणपोळी, आज पुरणपोळीचा बेत का, तर आमचे आज बारके दीर आले होते, तर मी त्यांना बारीकराव म्हणते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर त्यांना खूप पुरणपोळ्या आवडतात ना आणि बरेच दिवस झाले पुरणपोळ्या त्यांना खायला नाही भेटल्या होत्या, त्याच्यामुळे आज पुरणपोळ्या बनवायच्या चालल्या होत्या. तर इथे बघा आम्ही आणला आहे सेंद्रिय गूळ. तर हा गूळ आम्ही केमिकलचा गूळ वापरत नाही, सेंद्रिय गूळच वापरतो. तर इथं आम्ही गूळ खिसायचा चालला, कापायचा चालला होता, किती काय कायला तो कापतही नव्हता आणि खिसतही नव्हता. शेवट आईंनीच तो कसा तरी कापला, कारण खूप कडक खूप कडक कठीण गूळ होता तो, खूप म्हणजे खूपच कठीण गूळ होता. आणि बघा इथं मी एक किलो डाळ टाकलेली, त्याच्यामुळे कुकर फुल गच्च भरला आहे, त्याच्यामध्ये पाणी पण आहे भरपूर आणि त्या पाण्याचीच आपण येळवणी म्हणतो आम्ही त्या पाण्याला, त्या पाण्याचीच आपण आमटी बनवणार आहे, कटाची आमटी. तर एक साईडला आपला भात झा ठेवला आहे आणि भात झाल्याच्यानंतर इथे तरी पण माझा गुळच किसायचा चालला होता. मी चाकूनी प्रयत्न केला केला चाकूने पण माझा पूर्ण हात दुखायला लागलेला, एवढा कठीण गुळ होता. त्यानंतर मी हे करून खिसणी घेतली, तर खिसणीने पण काय होई नाही, म्हणून नंतर मग डाळ बघा येळून काढल्यानंतर एक साईडला बघा चाय बनवायचा चालला होता आणि एक साईडला डाळ येळायची चालली होती. तर आई त्याच्यामध्ये गेलेले आहे काळी वगैरे डाळ, आमची घरची डाळ आहे हरभऱ्याची, आम्ही काही विकत आणत नाही. त्याच्यामध्ये कुठं असं एका एकदा डाळीला साल राहते, तर ते आई काढत होत्या, तसं काय अडचण येत नाही पण काढत होत्या दिसले म्हणून. तर त्यानंतर ते आले होते, ते दोघंजणी बाहेर गेलेले भाऊ भाऊ, आणि आल्यानंतर इथे त्यांना मी चाय वगैरे बनवून देत होते आणि ते पण बघायला आले होते की काय करते म्हणून. तर इथे मी बनवत होते, त्यांच्याशी काहीतरी बोलत होते, मला आठवत नाही मी आता काय बोलत होते ते, पण चाललेलं. त्याच्यानंतर ते पण गेले निघून. आणि इथे बघा मग डाळ येळून वगैरे घेतल्यानंतर इथं कटाच्या आमटीची तयारी करायची होती. तर एक साईडला कटाच्या आमटीची तयारी करायची होती आणि एक साईडला मी पातेलं गरम करायला ठेवलं होतं, का तर पुरण परतायचं होतं. तर पुरण परतण्यासाठी हा बघा मी एक किलो डाळीसाठी पाऊण किलोच्या वर गूळ खिसून कापून घेतला होता. आणि खिसून कापून घेतल्यानंतर इथे अलीकडे मी ठेवले छोट्याशा भांड्यात आपली सुंठ आणि बडीशेप. तर बडीशेप ह्या दिवसात सादळते, म्हणजे की अशी ओली ओली होते, वाटली जात नाही. त्याच्यामुळे थोडीशी मंद आचेवर मी तिला अशी थोडीशी गरम करत होती आणि त्याचबरोबर मी सुंठही त्याच्यात टाकून थोडीशी अशी गरम करत होती. तर गरम करून झाल्याच्यानंतर <clears throat> इथे डाळ आणि गूळ परतत होतो, का तर डाळ आणि गूळ परतलेले जे पुरण असतं ते जास्त दिवस टिकतं. कोण कोण असंही करतं, डायरेक्ट डाळ आणि गूळ वाटून त्याचे पोळे बनवतात. तर एक साईडला मी कटाच्या आमटीचा मसाला ठेवला होता, तर मी <clears throat> मसाला भाजण्यासाठी ठेवलेला. तर माझ्याकडे ग्रिल आहे, त्या ग्रिलवर मी खोबरं भाजायला ठेवलेलं आहे. हमेशा मी चुलीत भाजते, पण बाहेर पाऊस पडत असल्यामुळं मला कुठलेच हे बाहेर करता आलं नाही. त्याच्यामुळे कटाच्या आमटीची तयारी मी अशी करत होती की एक स खोबरं कांदा जरा फोडून गॅसवर भाजायला ठेवला होता. तर खोबऱ्याला तेलकटपणा जास्त असल्यामुळे खोबरं लगेच असं पेट घेतं आणि लगेच जळतं. तर त्याला आपल्याला फुकत फुकत असं माझं चाललं होतं भाजायचं. तर मी आपलं भाजत भाजत तिकडं हलवत हलवत तिकडं खोबरं पण भाजत होते. आणि मी त्याला जसं हलवल म्हणजे जाऊ द्या आता जळू द्या, किती पण होऊ द्या काळं काळं, काय नाही अडचण येत. तर इथे मी कांदा परत भाजायला ठेवलेला आणि कांदा भाजून झाल्याच्यानंतर <clears throat> इथं खोबरं पण मी थंड व्हायला ठेवलेलं. आणि एका साईडला गुळाचं पाणी व्हायला लागलेलं, डाळमध्ये पूर्ण पूर्ण गुळाचं पाणी असं टेपर्यंत. तर इकडे मी पुरण हलवत हलवत सॉरी पुरणाची डाळ हलवत हलवत इथे एक साईडला कांदा भाजायचा चालला होता. तर आई आल्या होत्या घरात. आई आल्याच्यानंतर आईंनी विचार के आई विचारत होत्या की पुरण मी वाटून घेते आणि तू लाटायला सुरुवात कर, म्हणजे वेळ होणार नाही खूप. आणि त्याच्यामध्ये मध्ये लाईट जात होती जात होती येत होती जात येत होती, त्याच्यामुळे तर खूप अडचण व्हायला लागलेली. आणि बघा इथे झालं आहे आपलं पुरण तयार, डाळ परतून तयार. तर हे असं उलातनं आपलं जे असतं ते असं स्ट्रेट उभं राहिलं मधोमध तर समजायचं आपलं तयार आहे म्हणून. तर <clears throat> ते तयार झाल्याच्यानंतर पाटावर वंटा धुवून खाली ठेवलेला. आणि त्यानंतर इथं मी माझी चाललेली आमटीची तयारी, का तर परत लाईट गेल्यानंतर प्रॉब्लेम होणार होता म्हणून लाईट आहे तोपर्यंतच माझी गडबड चाललेली. तर इथे मी कटाच्या आमटीसाठी भाजलेला कांदा, खोबरं खिसून आणि बादा कांदा पण चिरून, कढीपत्ता, धने आणि कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक असं सगळं मी घेतलं होतं. तर याचा मी मसाला करणार होते. तर मसाला बघा आता मसाला मी करून आणल्याच्या नंतर इथे <coughs> मसाला करून आणल्याच्या नंतर हे बघा पूर्ण काळा काळा मसाला निघाला होता. पण आमटी खूप आमटी खूपच टेस्टी लागते, खूप छान लागते आमटी. काही असं आमटीच्या चवीत तुम्ही फरक पडतो, पण तुम्ही बघा कसा कशी लागते. तर ह्यामध्ये मी सेपरेट डाळ काढून ठेवली होती, त्याच्यात गूळ टाकण्याच्या पहिले. तर इथे आईंची पुरण वाटायची तयारी चालली आणि इथे मी आमटीला फोडणी देत होती. तर त्याला थोडीशी ओबडधोबड अशी आपल्याला ग्राइंड करून आणाय घ्यायचे. तर इथे बघा आपण कटा कटाचं कटाच्या आमटीसाठी <clears throat> हे काढून ठेवलेलं आहे, येळवणी किंवा डाळीचं पाणी काढून ठेवलेलं आहे. डाळ धुवून सगळी पाणी काढून आपण ठेवत असतो. तर इथे <clears throat> एक साईडला डाळ जी येळ येळली होती ती सगळी काढून ठेवलेली आहे. तर <laughs> मी आईंना म्हणत होते की मामा आता आलते आणि मोबाईल चालू होता, कारण मामांना आवडत नाही, अरे मामांना माहितीच नाही आहे मुळात की मी असे व्हिडिओ वगैरे बनवते. आणि तसंच स्टँडला मोबाईल अडकवलेला तर मामा हात धुवायलाच आत आलेले होते त्याच्यात, तरी त्यांचं लक्ष क्वचित गेलं नसेल मला तर वाटते, त्याच्यामुळे ते काही <laughs> म्हणले नाहीत की हा हा बनल्या बघितलं पण असेल किंवा काही म्हणले नसतील <laughs> असा आम्ही ग्रह धरला आणि आईन मी हसायला लागलो. आणि त्याच्यानंतर मग इथे मी फोडणी देते. तर सगळ्यात पहिले कटाच्या आमटीसाठी कढीपत्ता खूप महत्त्वाचा असतो. तर मी पहिल्यांदा तेल टाकलं, तेल टाकल्याच्यानंतर मी जिरं टाकते. जिरं टाकून जिरं टाकून झाल्यानंतर मी कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. <clears throat> तर कढीपत्ता चांगला तडतडल्यानंतर हा मसाला मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि मसाला टाकून झाल्यानंतर त्याला चांगला असं हलवून घेणार आहे, एकजीव करणार आहे तेलात सर्व मसाला. आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. आणि हे बघा त्याला ऑलरेडी ते पातळ झाला मसाला, कारण मी बिन पाण्याचा थोडासा नॉर्मली एक थेंबभर पाणी टाकून मसाला ग्राइंड केला होता. आणि इथे मी त्याला सारखं हलवत राहते, का तर ऑलरेडी आपलं कांदा खोबरं हे भाजलेलं आहे, त्याच्यामुळे तेलात लगेच करपू शकतं. या या भीतीने मी त्याला खाली लागेल या भीतीने कणाकणा हलवत होती. तर काय काय शब्द माझ्या गावाचे आहेत, आम्ही घाटाई घाटी माणसं आहे, त्याच्यामुळे शब्दात माझ्या थोडासा उच्चार वेगळा होत असेल तर समजून घ्या. आणि त्यानंतर ही बघा मोठ्या वरणीतली चटणी काढायची राहिली होती आणि मी चटणी टाकायला गेली तर चटणीच नव्हती. तर याच्या जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला आमटी बनवायची होती, त्याच्यामुळे मी चार चम्मच चटणी याच्यामध्ये टाकलेली आणि त्याच्यामध्ये मी ही डाळ पण टाकली आणि सर्व मी आता एक जीव करून परतून घेणार आहे. तर परतून हे चांगलं परतून घेताना एक लक्षात ठेवायचं की डाळ जी आपण परतून परतायला टाकलेली आहे ती खाली लागता कामा नये, त्याच्यामुळे आमटीला कडवटपणा येऊ शकतो. तर मी थोडंसं नॉर्मली गरम पाणी करायला ठेवलेलं होतं, तर ते गरम पाणी मी त्याच्यामध्ये ओतलेलं आहे, का तर सर्व मसाला आपला खाली लागू नये म्हणून. तर इथली मी भांडी सगळी गोळा करून बेसनपाशी ठेवली आणि <clears throat> आणि मी इथं येळवणी हलवून घेतली. हलवून का घ्यायची का ते त्याचा जो जाड पदार्थ असतो की डाळीचा निघालेला रस वगैरे असतो तो खाली तळाला जाऊन बसू नये म्हणून मी तसं केलेलं होतं. आणि त्यांची घाई आलेली माझ्या मागे की चल लगेच धार काढून येऊया, गाईची धार काढावी लागते, दूध काढावं लागतं, त्यासाठी दूध काढायसाठी जायचं होतं. तर मी त्या आमटीला फोडणी देऊन धार काढायला चालली होती. तर इथे मी मीठ वगैरे टाकून घेतलं. तर इथे बघा आता आपली आमटी उकळते चांगल्या पद्धतीत आणि आता उकळू द्या. तर आईन हां आणि त्यानंतर मी इथं आईंनी थोडंसं पुरण वाटलेलं त्यातला मी थोडंसं एक पुरणाचा गोळा घेऊन आमटीमध्ये टाकला. त्याने पण खूप असा गोड तिखट असा स्वाद येतो. तर ही बघा आपली आमटी तयार आहे, कडून वगैरे बसलेली आहे, उकळून बसलेली आहे. तर आमटी आपल्याला जास्त घट्ट नाही करायची आणि जास्त पातळही करायची नाही, मध्यम प्रकारात करायची. आणि त्यानंतर बघा आईने ते वाटायला सुरुवात केली होती आणि इथे मी लाटायला माझी सुरुवात झाली होती, पण तेवढ्यात लाईट गेलेली, त्याच्यामुळे कोणतीही पोळ्यांचा व्हिडिओ करता आला नाही, त्यामुळे सम क्षमस्व. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पुरणपोळीचं जेवण करायला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.